मी मात्र पारंपरिक विचारांची आहे. जर तुम्ही लग्न या संस्थेमध्ये जर अडकत असाल तर एक तरी बाळ हवं या मताची मी आहे. जर तुम्हाला लग्नच करायचं नाही आहे, तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहताय, तर गोष्ट वेगळी की नका अडकू मग बाळामध्ये, कारण पुढे काही गडबड झाली तर मग ते बाळ सांभाळायची किंवा वाढवायची एकावर कोणावर तरी जबाबदारी येते. आणि ठीक आहे, आज सिंगल पेरेंटिंग पण करणारी माणसं आहेत, नाही असं नाही आहे. पण परत मी म्हणेन तो तेच मुद्दा आहे की हा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मी स्वतः खूपच लग्न संस्था, आईवडिलांनी आपल्यावर जे केलेले संस्कार आहेत त्या सगळ्या ह्याच्यातून मी वाढलेले आहे, त्यामुळे माझा विचार हा आहे. पण जग बदलतं आहे, बाहेरची परिस्थिती बदलते, त्याच्यानंतर आर्थिक गणितं बदलत आहेत. आज एका मुलाला वाढवायला सुद्धा वेळही द्यायला हवा आणि खर्चही तेवढाच आहे. तर हा प्रत्येकाचा काय त्या गोष्टीकडे कसे बघतायत त्याच्यावर आहे.
बरोबर. आणि पूर्वी.